आवाज येतोय का? आवाज मला वाटतं साहिल हटकून उशिरा सांगतो. चला, अखंड महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांचं सूर्यगीत करिअर अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. लिंक शेअर करा. लिंक शेअर केली का रे? चला, आणि काय माहिती का मित्रांनो, आजपासून आपण नवीन सिरीज चालू केली. कोणची केली? की चालू घडामोडी. बहुतांश मुलांना समजतच नाही चालू घडामोडीचं करायचंय काय. पोलीस भरती म्हणा, MPSC च्या ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी उपयुक्त असे. आणि हा डाटा समजा सिम्प्लिफाईड मधून घेतलेला आहे. बहुतांश महाराष्ट्रातील मुलांना समजतच नाही की सिम्प्लिफाईड मधलं वाचायचंय काय. इतकं मोठं पुस्तक आहे, तर एवढ्या मोठ्या पुस्तकातून तुम्हाला डाटा काढायचा असतो. तर राजकीयचे पानं असतील तुम्हाला वीस ते तीस, त्याच्यामधून डाटा किती निघाला बघायचा आपण. आणि महत्वाच्या घटना आता सर्व घटना तुमच्या पाठ पाहिजे. तिथून पुढे दररोज करंटचं लेक्चर असणार आहे तुमचं, दररोज करंटच्या घटना बघा. चला प्रश्नाकडे जाऊया.
You have, आता काही मराठी समजा ना मास्तर, इंग्लिश मध्ये सांगायला लागलं. मराठी भाषेत सांगतो तुम्हाला, इकडे बघा, इंग्लिश वाचित नाही काही. त्याला म्हणतात की खरा प्रयत्न केल्याच्या नंतर तुम्ही कधी अपयशी होत नाही. True attempt is not fruitless. प्रयत्न करा रे, आयुष्यात वाया कोणी जात नाही. म्हणतात इंग्लिश मराठी मी काय नाही इथं. पुढे जाऊया. तुमच्या आयुष्याचं महाभारत चालू बघा. सिम्पलीफाइड चालू घडामोडी परीक्षाभिमुख माहिती भाग क्रमांक एक. बावीस ते तेवीस चॅप्टर आहेत आपल्याला, प्रत्येक चॅप्टर मधलं शिकायचं बघा. MPSC कम्बाईन बीसी आता पूर्व येईल, कंबाईन ब, S I S T I S O तिच्या आणि पोलीस भरती. मास्तर म्हणते मास्तर पोलीस भरतीच राहिले आमची, नाव कमवलेलं नाही. बरं, अतिशय महत्वाच्या. तर कसं असतं राजकीय घडामोडी वर्षभरात किती झाल्यात, हे पुस्तक कसं असतं वार्षिक असतं. वर्षभरात काय काय घडलं जानेवारीपासून तर ऑक्टोबर पर्यंत पुस्तक आहे म्हणायचं. पण त्याच्यामधलं वाचायचं काय मुलांना हे समजत नाही, म्हणून आपण नवीन सिरीज लॉन्च केली. बघा चला, अलीकडील काही घटना दुरुस्ती आणि विधेयके. आता आपण बघितलं होतं विधेयके, बिल नंबर काय, आणि साधारण प्रश्न पडतात बघा कोणचं बिल आहे आणि कोणची घटना दुरुस्ती. बिलालाच मराठीमध्ये काय म्हणतात विधेयक. बघा अलीकडचे विधेयक क्रमांक, आता उलट वाचायचं म्हणजे काय बाबा उलट झालं इकडे बघा. पहिल्यांदा काय झालं बाबा सत्तावीस, म्हणजे सिक्वेन्स लक्षात राहते आपल्या. आपण उलट वाचल्या पुन्हा आपल्याला मिळत नाही कोणतं काय झालं, जल्लोष कसा झालाय, लक्षात ठेवा. विधेयक क्रमांक एकशे सत्तावीस, पण कधी झाली दोन हजार एकवीस ला. काय होतं रे, कायदा किती होता, कायदा म्हणजे घटना दुरुस्ती म्हणायचं त्याला. एकशे पाचवा ओबीसी राज्यांची यादी, जी ओबीसींना आरक्षण लोकसभेत राज्यसभेत वाढवायचं, संपला विषय. नंतर पुन्हा बघा विधेयक क्रमांक एकशे अठ्ठावीस, आणि अतिशय महत्वाची मागच्या वर्षी घडलेली महत्वाची घटना आहे दोन हजार तेवीस ला. प्रश्न आलेला नाही, येऊ शकतो सिक्वेन्सनी लावायला. बघा काय एकशे तेवीस दोन हजार तेवीस एकशे अठ्ठावीस व विधेयक आहे. कायदा नंबर किती आहे रे, एकशे सहावी घटना दुरुस्ती. आणि याला काय म्हणतात नारी शक्ती बिल, नारी शक्ती बिल. पूर्वी काय असायचं, तुम्ही ग्रामपंचायत आपण बघितली, पहिल्यांदा महिलांना फक्त ग्रामपंचायतीमध्ये आरक्षण असायचं एकवीस टक्के. पण बाबा यांचं म्हणणं काय आहे, लगेच विधेयक मानलं एकशे अठ्ठावीस नंबर एकशे सहावी घटना दुरुस्ती अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला पास झालंय बिल या, आणि दोन हजार सव्वीस पासून लागू होणार होतं. काय बाबा महिलांना आरक्षण पुढे पण लोकसभा राज्यसभा किती टक्के आरक्षण आहे, तेहतीस टक्के लोकसभेत आरक्षण त्याबद्दल आहे घटना दुरुस्ती. नंतर बघा आता हे पडू शकतो तुम्हाला, आता करंटची दोन हजार चोवीस ची घटना आहे, एक देश एक निवडणूक विधेयक बिल पासच झालं नाही. म्हणजे देशामध्ये सर्व विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका सोबत व्हाव्या म्हणून एक देश एक निवडणूक बिल मांडलं. अध्यक्ष कोणतरी यायचे, रामनाथ कोविंद. सिम्प्लिफाईड मधलं काय वाचावं, किती वाचावं, कोणाला काहीच मेळ खात नाही. आणि करंटच्या घटना कशा असतात, थोड्या घटना करायच्या, जास्त आउटपुट आलं पाहिजे. विधेयक येऊ शकते एकशे सत्तावीस, एकशे पाचवी घटना दुरुस्ती, राज्य ओबीसी राज्यांची यादी अठ्ठावीस, एकशे सहावी घटना दुरुस्ती, नारी शक्ती बिल आणि एकोणतीसावं विधेयक मांडले पण पास झालेलं नाही. एक देश एक निवडणूक. चला पुढचं, भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती. लक्षात ठेवा मित्रांनो, काय असतं की एखादी घटना झाली, चेंज झाले, उपराष्ट्रपती बदलले तर यांचा प्रश्न काय येऊ शकतो? कारण की हे पहिल्यांदा महाराष्ट्राचे राज्यपाल होते. पण किती वेळ रे बाबा, MPSC ला प्रश्न असतो हा, किती वेळ तर पंधरावे. अखंड महाराष्ट्र वाचत जातो, उपराष्ट्रपती बदलले, उपराष्ट्रपती बदलले, पण ते अचानक प्रश्न विचारतात किती वेळ, तेव्हा आपण काय होतं तर फसतात, फसायचं नाही. किती वेळ बाबा? पंधरावे उपराष्ट्रपती कोण आहेत? सी पी राधाकृष्णन. हे नाव विचारून थांबत नाहीत ते, ते विचारतात राज्य कोणचं, यांचं राज्य कोणचं आहे? तमिळनाडू. नंतर आता समजा केलंय मास्तर, किती वेळ केलं, उपराष्ट्रपती केलं, त्यांचं राज्य बी केलं, मग MPSC अचानक प्रश्न विचारते की विरोधी कोण होत? विरोधी वाचतच नाहीत आपण, पण विरोधक लक्षात ठेवले पाहिजे. MPSC चे विद्यार्थी तुम्ही, पोलीस भरतीवाले, विरोधकाला विचारल्या मग उपयोगच काय, जगायचं कशासाठी? विरोधी कोण होते बाबा? सुदर्शन रेड्डी. त्यांचं राज्य कोणतं होतं? तेलंगणा. एवढं वाचा. नंतर बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे एकोणपन्नासावे मुख्य न्यायाधीश कोण? न्याय न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर. राज्य कोणतं यांचं? झारखंड. राज्य कधी बी विचारते, किती वे? एकोणतीसावे. कोण आहे तर? चंद्रशेखर. आणि राज्य कोणतं? झारखंड. चला पुढचं. नंतर मुंबई उच्च न्यायालयाचे फिरते खंडपीठ झालं. पहिल्यांदा पोलीस भरतीला प्रश्न यायचा की खंडपीठ किती? तीन होते बाबा, संभाजीनगर, नंतर नागपूर आणि पणजी. आता चौथं झालंय कोल्हापूरला. बघा, मुंबई उच्च न्यायालयाचे फिरते खंडपीठ कधी झालं रे बाबा? अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तारीख कधी विचारली जाऊ शकते. नंतर पासून कोठे कार्यरत झाले आहे? कोठे झाले? कोल्हापूरला. ह्या खंडपीठाच्या अधिकारात क्षेत्रात किती जिल्हे येतात? आता हा झाला पोलीस भरतीचा प्रश्न. कुठे स्थापन झाले? कोल्हापूर थांबते तिथं. पण MPSC वाले विचारते जिल्हे कोणते आहेत आणि कोण किती येतं? इकडं जिल्ह्यांचे किती समावेश असेल? सहा जिल्हे, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सांगली, सिंधुदुर्ग आणि सोलापूर. सहा जिल्हे पाठच करून जायचं. MPSC वाल्यांचं पाठच. बघा आता हा काय माहिती आहे तुम्हाला, संविधान हत्या दिवस म्हणजे इंदिराबाईंनी एकोणीसशे पंच्याहत्तर ला इमर्जन्सी लावली, राष्ट्रीय आपत्ती. काय लावलं बाबा? इमर्जन्सी लागू केली. कधी केली होती? पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. आणि ह्या आत्ता वर्षी ते दोन हजार पंचवीस हजार आहे, पन्नास वर्ष पूर्ण. आणि पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून पंचवीस जून दोन हजार पंचवीस हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जाणार? संविधान हत्या दिवस. करायचंच, अतिशय महत्वाचं असतं. पुढचं बघा, सर्वोच्च न्यायालयाचे बावनवे, एकावन्नवे केले असतील तुम्ही, पण बावनवे कोण आहेत बाबा? बावनवे मुख्य न्यायाधीश कोण होते? भूषण गवई. आता हे बी बदलले तर प्रश्न आला तुम्हाला तर बावनवे बी येईल. आणि महाराष्ट्राचे होते, दुसरे दलित होते. महत्वाच्या गोष्टी, इतक्या उच्च पदावर जाणं सोपं नाही. तर आता येईल तुम्हाला त्रेपन्न. पेपर जर का पहिल्यांदा सेट झाला असता तर बावन्न, पण पोलीस भरतीला येईल त्रेपन्न. काय येतं? सूर्यकांत. नंतर बघा सातवं सातवा प्रश्न बघ, घटना आपल्याला वीस ते तेवीस घटना आहेत राजकीयमध्ये कोणत्या करायच्या आणि परीक्षा भुमुख कोणत्या आहेत. राज्यपाल आणि राज्य राष्ट्रपतींना राज्याचे विधेयक विधेयालय विधेयक तीन महिन्यांच्या आत पारित करणे आवश्यक आहे. निर्णय देणारे खंडपीठ काय माहिती तुम्हाला? तुम्ही बघा कायदा नंबर बघितला असेल एकशे त्रेसष्ट आणि चौऱ्याहत्तर. याच्यामध्ये काय सांगितलं होतं माहिती आहे तुम्हाला चौऱ्याहत्तर मध्ये की राष्ट्रपतीला सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल आणि मंत्रिमंडळाने दिलेला सल्ला राष्ट्रपती कसा होता रे? बंधनकारक. बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने केला होता. चौवेचाळीसने काय सांगितलं होतं की एकदा वापस पाठवू शकतात राष्ट्रपती धनविधेयक आणि त्याचबरोबर घटना दुरुस्तीचं बिल वापस पाठवू शकत नाही. मस्त हे का मग सांगायला लागला तिथं आलं ना रे. मग काय होतं, राज्यपाल मुक्त होते, बिल पास करा तर करा, नका करू, दंगल झाली. मग आता काय केलं माहितीये का, तिकडे बघा तुम्हाला खंडपीठ हे विचारते तुम्हाला कोण कोण होते समितीमध्ये. मग विषय काय झाला माहितीये का की राज्यपाल परमिशन द्यायला गेलाय बिलाला. मग आता काय सांगितलं की राज्याने बी जे बिल पाठवलं मंत्रिमंडळाने, राज्यपालाने तीन महिन्याच्या आत त्याला उत्तर द्यायचं. राष्ट्रपती जर बी पाठवलं राज्यपालाने तरी पण तीन महिन्याच्या आत उत्तर द्यायचं. आणि वापस जर का त्यांनी डबल बिल पास करून पाठवलं तुम्हाला, त्याला परमिशन राज्यपालाला पण द्यावीच लागणार आहे. नवीन कायद्यात बदल झाला त्रेसष्ट मध्ये, लक्षात ठेवा. आणि आता त्याचं खंडपीठ MPSC वाल्याला हा प्रश्न विचारला जातो. आता समजा केलंय मास्तर तीन महिने झाले हे झालं, राज्यघटनेमध्ये प्रश्न येईल, करंटमध्ये काय येईल लक्षात ठेवा. जे बी न्यायमूर्ती पारडीवाला कोणत्या कोणत्या म्हणजे न्यायाधीशांनी हा निर्णय दिलाय, पारडीवाला आणि दुसरे न्यायमूर्ती कोण आहे तर महादेव. आपण लक्षात ठेवायचं बघा, पारडीवाला महादेव. संपला विषय खलास. राज्यपालावर पण बिलाला परमिशन देणं बंधनकारक. पुढचं, भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ज्ञानेश कुमार. पण त्यांचं राज्य बी करून जा, उत्तर प्रदेशचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? ज्ञानेश कुमार. नंतर बघा सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्तराखंडमध्ये कोणता कायदा लागू झाला? अखंड महाराष्ट्राने केलाय, भारताने पण केलंय की उत्तराखंडमध्ये कायदा लागू झाला, समान नागरी कायदा. पूर्वी कुठं होता? गोवा. स्वातंत्र्यानंतर लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड. पण कधी लागू झाला? MPSC ला मला अपेक्षित आहे की हा दिनांक पडेल, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. समिती बी पडू शकते. समिती कोणती होती? रंजना देसाई. आणि आता याच्याच्या नंतर आता लागू झाला, कधी झाला रे बाबा? सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला. आवाज चेक करे झाला. त्याच्यानंतर आता लागू कोण होणार आहे? गुजरातमध्ये. प्रोसेस चालू झाली. समिती कोण आहे? रंजना देसाई. ओके. नंतर एक देश एक निवडणूक मगाच बघितलं आपण, विधेयक क्रमांक एकशे एकोणतीस.
पास झालेलं नाही. समिती कोणची? रामनाथ कोविंद, माजी राष्ट्रपती. बघा, महाराष्ट्राचे सातवे निवडणूक आयुक्त कितवे? हा पडू शकतो MPSC वाल्यांना प्रश्न. कितवे येतं बाबा? सातवे. कोण येतं? दिनेश वाघमारे. नंतर आणि भारताचे तर बघितलं की आपण सव्वीसावे कोण येतं? ज्ञानेश कुमार. बघा आता महाराष्ट्राची अठरावे मुख्यमंत्री. कितवे मुख्यमंत्री इथं? अठरावे. अखंड महाराष्ट्राला माहिती आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, पण कितवे? MPSC ला असा प्रश्न विचारला जातो, अठरावे. विधानसभा लक्षात ठेवा, मुख्यमंत्री अठरावे व्यक्ती इथं, पण विधानसभा कितवी रे? विधानसभा अध्यक्ष सोळावे आणि सातवे विधान परिषद अध्यक्ष कोण येतं? राम शिंदे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर. MPSC वाल्यांनी अठरा, सोळा आणि सात पाठ करणं आवश्यक आहे. पोलीस भरतीवाल्यांनी फक्त काय करायचं? हे अध्यक्ष पाठ करून टाकायचं, कितवे काय लक्षात ठेवायचं नाही. बघा, दिल्लीच्या नवव्या मुख्यमंत्री, दिल्लीला आगळीवेगळी घटना झाली. आम आदमी पार्टीचं सरकार होतं तिथं, सरकार बदललं, जल्लोष झाला आणि बीजेपीचं गव्हर्नमेंट आलं, भारतीय जनता पार्टी. मग काय झालं बाबा? दिल्लीच्या किती वेळा येतं? नवव्या. पण कितव्या महिला? चौथ्या महिला. आणि कोण आहे रे बाबा? रेखा गुप्ता. स्टार करून समजा प्रश्न स्टारचे त्याच्यामध्ये बिनाकामाचं जे परीक्षेला विचारले जातील तो डाटा घेतलेला आहे तुम्हाला. दिल्लीच्या मुख्यमंत्री चौथ्या महिला, नवव्या कोण आहे तर रेखा गुप्ता. स्वातंत्र्यानंतर भारतात महाभियोग अतिशय महत्वाचा, कोणत्या ना कोणत्या परीक्षेत म्हणा ग्रुप बी सी प्री किंवा मेन्सला हा प्रश्न विचारलाच जाणार. पोलीस भरतीवाल्यांनी तर चांगलंच करायचं. महाभियोग माहित आहे तुम्हाला? एखादा जजला पदावरून दूर करायचं म्हणलं का तर महाभियोग चालवला जातो. मास्तर हे महाभियोग काय सांगा आम्हाला. इकडे बघा, महाभियोग म्हणजे लोकसभेचे शंभर सदस्य किंवा राज्यसभेचे पन्नास सदस्यांनी आपल्या सहीचं लेटर अध्यक्षाकडे द्यायचं, लोकसभा अध्यक्षाकडे दिलं म्हणायचं. लोकसभेत बघू आपण शंभर लोकांनी दिलं, मग अध्यक्षाच्या मनाला वाटलं तर तो तो समिती बसवतो. आणि ती समिती किती लोकांची असते? तीन लोकांची. त्याला म्हणतात त्रिसदस्यीय समिती. आणि त्या सदस्य मग सापडते बाबा खरं गुन्हेगार आहेत का नाही तर. आणि त्या गुन्हेगारात सापडला तर वापस पुन्हा तो अहवाल कोणाकडे केला जातो? लोकसभा अध्यक्षाकडे. आणि नंतर मतदान घेतलं जातं आणि मतदानामध्ये दोन बाय तीन पाच विशेष बहुमताने. आणि पास झाल्याच्या नंतर जो पदावरचा न्यायाधीश आहे त्याला दूर केलं जातं. म्हणजे इतकी मोठी लेंदी प्रोसेस. पण स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच घटना, जेव्हा पहिली पहिली घटना इतकी होती त्याच्यावर प्रश्न विचारला जातो. स्वातंत्र्यानंतर भारतात महाभियोगाद्वारे पदावरून दूर केले जाणारे पहिले न्यायाधीश, पहिले यशवंत वर्मा. कुणालचे आहेत रे बाबा? दिल्लीचे. त्यांच्या घरामध्ये आग लागली होती, आगवाले गेले तर नोटांचे तुकडे सापडले पाचशेचे हजाराचे. आपल्याकडे तर काय जल्लोष नाही, पैसेच नाही, आपण कशाला बसला असता तिथे. यशवंत वर्मा नावावर लक्षात ठेवायचं. आणि इकडे बघा, त्याच्यावर नंतर काय केलं माहिती का? पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत बाबा? सेलू. त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती बघा, पहिले हे झाले सेलू, नंतर न्यायमूर्ती कोण आहेत? संघ वलिया आणि शिवरामन. सेलू, शिवरामन आणि संघवलिया हे तीन लोक आहेत. तीन लोकांची समिती बसवली गेली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश ते अध्यक्ष आहेत आणि दुसरे कोण आहेत? एक असेच कायदे पंडित. आणि कोणते येतं तुम्ही लक्षात ठेवा, यशवंत वर्मा. हे समितीचे नाव विचारते MPSC वाले. सेलू, शिवरामन, संघवालिया तिन्ही बी सदस्याची पहिलीच घटना आहे, म्हणजे पेपरला कधी बी विचारलं जाऊ शकते, हे पाठच करून जायचं. आणि पोलीस भरतीवाल्यांनी फक्त लक्षात ठेवायचं यशवंत वर्मा दिल्ली. पुस्तकामधलं काय वाचायचं. त्यानंतर मोबाईलचा वापर करून ईमेल, आता कशा माहिती का ई मतदान पहिल्यांदाच पहिली पहिली घटना आहे. पहिल्यांदा तुम्ही मतदानाला कसं जायचं तर मतदान क्षेत्रामध्ये त्याच्यामध्ये सेंटरमध्ये जायचं, मतदान करायचं. पण कोणत्या तरी राज्याने पहिल्यांदाच मोबाईलवर मतदान करता येणार, जल्लोष करून टाकायचं मोबाईलवर. मग काय केलं बाबा, ई मतदान प्रणाली सुरू करणारे पहिले राज्य. आगामी प्रश्न आहेत, पहिलीच घटना आहे म्हणून प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणतं राज्य आहे? बिहार. भारताचे सोळावे महान्यायवादी किती आहेत? सोळावे. कोण आहेत? आर व्यंकटरमणी. ॲक्ट कायदा एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास स्वतःची कामं करणे, एकशे पन्नास त्यांच्या हेल्पला कगा असतो, कल्याण नावाचे कगा आहे, कल्याणी नावाची. आणि नंतर एकशे एकावन्न तो आपला अहवाल कोणाकडे देतो? राष्ट्रपतीकडे जातो. कॅग हा अर्धन्यायिक आहे, संसदेचा भाग नसतो पण संसदेला जबाबदार असतो. नंतर बघा, लिव्हिंग लॅब दृष्टिकोन स्वीकारणारी पहिली ग्रामपंचायत, पहिली म्हणून लक्षात ठेवायचं काय, केरळ मधली कनिचर लिव्हिंग लॅब आहे. पुढचं, ग्रामसभेच्या कामकाजाची नोंदणी अधिक सोपी आणि कार्यक्षम व्हावी, म्हणजे ग्रामपंचायतचं काम कार्यक्षम व्हावं, सोपं व्हावं म्हणावे म्हणून पंचायत राज मंत्रालयाने कोणती नवीन ए आय प्रणाली साधन सुरू केले. म्हणजे काय बाबा, ग्रामसभा सभा किती झाले तर माहिती काय, एकदम सोपं व्हावं म्हणून एक साधन आलं पंचायत मंत्रालय, कोणतं आहे? सभाभार ए आय. आणि पहिलं पुढं त्याचा हे झालं रे उपयोग त्रिपुरा राज्यामध्ये. ए आय साधन आहे, कृषी क्षेत्र आहे, पंचायत राज मंत्रालय आहे, लागू करणारे पहिलं राज्य कोणतं? त्रिपुरा. आणि नाव काय? सभाभा सभा सार कधी विचारू शकतात. नंतर पूर्णपणे हा स्टार करायचा प्रश्न, पोलीस भरती तसेच ग्रुप बी आणि सी वाले, पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती? दिल्ली. नंतर ऑनलाईन कायमस्वरूपी लोक अदालत, लोक अदालत बघत नाही का तुम्ही? रील्स बघा, कधी कधी दिसेल तुम्हाला, न्यायाधीश असतो ते न्याय करतो, त्याला म्हणतात लोक अदालत, लोकांसाठी केलेली. आता ऑनलाईन केली, कोणत्या राज्याने केली? केरळ. नंतर आता हा स्टार करायचा प्रश्न, सांकेतिक भाषेत कामकाज करणारी पहिली विधानसभा, पहिलीच आहे सांकेतिक भाषामध्ये, कोणची? पंजाब. बघा, कोणत्या देशाने मतदानाचे वय कमी केलं?
अठरा वर्षाहून सोळा वर्ष केलं. असे दोन देश आहेत, पहिले नेपाळ आहे, दुसरं कोणतं आहे? युके. लक्षात ठेवायचं, कोणत्या देशाने मतदानाचे वय कमी केले? नेपाळ आणि युके. त्यानंतर पहिल्या अम्मा, आणि कसं असतं महिलांवर एखादी घटना नवीन झाली तर ती तुम्हाला विचारली जाते, त्याच्यामुळे काय करायचं की फक्त बघायचं, वाचून तुझा. पहिल्या अम्मा स्वामी सन्मान दिनानिमित्त नारी अदालत असं विचारते तुम्हाला, नारी अदालत कोणत्या राज्याने सुरू केली, कोणत्या केली? आपण लक्षात ठेवा, मुलगी शिकली म्हणजे नारी शिकली, नारी अदालत शिकली. जिल्हा न्याय न्याय व्यवस्थेत कृत्रिम म्हणजे यायचा कोणत्या जिल्हा न्यायालयामध्ये न्याय व्यवस्थेमध्ये काय केलंय, ए आयचा वापर केल्याबद्दल मार्गदर्शन तत्वे जारी करणारे भारतातील पहिले उच्च न्यायालय. म्हणजे जिल्ह्यात वापर झालाय पण मार्गदर्शन तत्वे सांगितले कसं वापरायचं, काय वापरायचं, कोणतं राज्य? केरळ. पहिल्या पहिल्या केरळमध्ये लय मोठ्या घटना घडल्या. उत्तर काय आठवलं नाही केरळला टिक मारा, सांगणार राहील माझं. आसामची दुसरी राजधानी कोणची रे बाबा? दिब्रुगड. आणि राजकीय घडामोडीमधला शेवटचा प्रश्न, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल म्हणून कुणी शपथ घेतली? सी पी राधाकृष्णन आपल्याकडे राज्यपाल होते, राज्यपाल होते, पण त्यांचं काय झालं, उपराष्ट्रपती म्हणून निवडणूक झाली, तिकडे गेले ते, मग आपल्याकडे कोण आले? आचार्य देवव्रत. आणि त्यांची आगळी वेगळी घटना काय, त्यांनी संस्कृत भाषेतून शपथ घेतली. कंबाईन बी आणि सी वाले आता लक्षात ठेवायचं, दररोज एक चॅप्टर घ्यायचं आपल्याला. आता सिम्प्लिफाईड तुम्ही विचार केला, भरपूर मोठं पुस्तक आहे, आता एवढं पुस्तक आहे, ते एवढं पुस्तक तुम्हाला वाचणं होतंय का? नाहीच. आता इकडे लक्षात ठेवा, राजकीय राजकीय तुम्ही विचार बी केला, समजा पुस्तक किती इथं पान, एकतीस पान आहे इथं, तेरा ते एकतीस, एकतीस पानापैकी आपले किती झाले रे बाबा, हे स्लाइड झालं एका पानात बसतात ह्या नोट्स समजा. म्हणजे राजकीय सव्वीस घडामोडी तुम्हाला माहित पाहिजे. काय वाचावं, ज्या मुलांना समजत नाही सिम्प्लिफायर मधलं काय वाचावं, त्या विद्यार्थ्यांसाठी नवीन सिरीज सुरू झालेली, दररोज एक लेक्चर टाकलं जाईल, लाईव्ह असता नसता नंतर बघून घ्या, अतिशय महत्वाचं. पोलीस भरतीवाले चांगलं करायचं करत. चला रजा घेतो, धन्यवाद.